टाका अंगावर, अंगावर टाका. आपण जे आज आपण गरिबांना जे चादर वाटत आहात ते कुठल्या संस्थेतर्फे काय आपण काही सांगणार?
नाही, माझ्या स्वतःच्याच पैशाने वाटत.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव कल्याणी राधाकृष्ण जाधव.
कल्याणी जाधव.
राधाकृष्ण जाधव.
आणि आपलं?
विवेक राधाकृष्ण जाधव. तिचा भाऊ आहे मी आणि ती माझी बहीण लहान आहे.
भाऊ आहेत.
पोस्टात आहे ती नोकरीला.
पोस्टात आहे का?
तिच्या पोस्टात आहे नोकरी.
ताई, हे का बरं आपलं? एक मिनिट, नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
असं करू वाटलं कोणासाठी काहीतरी.
तर आपण काय चादर वाटत आहात का गरिबांना?
हो, थंडी थंडी आहे ना खूप.
थंडी असल्यामुळं गरिबांना चादर वाटत आहात. कुठं कुठले आहात आपण?
मी औरंगाबादचीच आहे.
औरंगाबादमध्ये. काय जॉब वगैरे?
पोस्ट ऑफिसमध्ये करते जॉब.
कुठल्या पोस्ट ऑफिसमध्ये?
Head post office.
Head post office. तर खरं म्हणजे आपल्यासारख्या सामाजिक काम करणाऱ्या, सर्व्हिस करणाऱ्या एक ताई आहेत आपल्या. काय नाव म्हटलं आपलं?
कल्याणी जाधव.
कल्याणी जाधव ताईचं या छत्रपती संभाजीनगर व Maratha Darbar चॅनलतर्फे खूप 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 अभिनंदन. Thank you.